नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला मा आमच्या जुन्या पाऱ्याकडे पुन्हा घेऊन जाणार आहे. तर पूर्वी आमचं घर ह्या इथे होतं, जुनं घर. तर आता मी आमचं घर ह्या साईडला पुढे नेलं आहे, ह्या घराच्या पलीकडच्या बाजूला. मित्रांनो, पूर्वी ही वाट नेहमी वहीवाटीची होती, म्हणून साफसफाई असायची. माणसं पाणी पावसाळ्यात तेव्हा ग्रामपंचायतीचं पाणी नसायचं, तर पाणी आणण्यासाठी ह्या वाटेचा सर्रास उपयोग केला जायचा. आता थोडं गच्च रान झालं आहे, आता थोडंसं सुटसुटीत दिसतंय. माझ्या अंदाजाने गेल्या वर्षी इथे झाडं तोडली होती मोठी, तर ती लाकडं नेण्यासाठी थोडासा रस्ता बनवला होता, म्हणून हे रुंदीकरण प्रकल्प दिसतोय, थोडासा सुटसुटीत दिसतंय. मित्रांनो, मी आता आमच्या जुन्या पाणवठ्याकडे चाललो आहे. ह्या रस्त्यात जर मला पूर्वीकडे भारग्याची आणि टाकायची खूप झाडं असायची, तर आता मी भारग्याची भाजी शोधण्यासाठी आलो आहे आणि सुरुवात तर खूप चांगली झाली. इथे मला व्यवस्थित भारग्याची भाजी भेटली, तर मी आता ती खुंटून घेतले. तर पाहूया पर्यापर्यंत जाईपर्यंत मला जर आणखीन काही झाडांवरती भेटली तर मी दाखवेन तुम्हाला. तर तुम्हाला सांगत होतो, मी इथे भारग्याची भाजी शोधणार आहे. आता सध्या मला थोडी भेटली आहे भारग्याची भाजी, तर ती मी आता खुंटून घेतली आहे. जर ती भाजी भेटली नसती तर मग मी टाकायची भाजी शोधण्याचा प्रयत्न केला असता. पण आता मला इथे दोन रोपांवरती चांगली पाच सहा भेटले चांगल्या प्रकारे, तर आता मी जमा करतोय. आता येताना मी एका बाजूने बघत जाईन. आ तुम्हाला एक सुंदर असं झाड दाखवतो. हे इकडे कॉमन झाड आहे, ह्याला कपबशीचं फूल का झाड म्हणतात. हे पहा, इथे मी तुम्हाला मस्त की मायक्रो मोडमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. किती सुंदर झाड आहे. ह्याला कपबशीचं झाड म्हणतात, मला एक्झॅक्टली माहीत नाही. आम्ही पूर्वी आम्ही जेव्हा त्या सिद्धगड वॉटरफॉलच्या रूटला आम्ही जायचो, तर तिकडे ही झाडं रायगड जिल्ह्यामध्ये खूप झाडं असायची मुरबाडच्या तिथनं पुढे. तर आता इथे मला दिसलं तर मी मग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, इथे फुलं आहेत, तिथे ही पानं. तुम्हाला जर ह्या झाडाचं नाव काय माहीत असेल, जे माझे वनस्पती या वृक्षप्रेमी आहेत त्यांना ह्या ह्याचं झाड माहीत असेल तर प्लीज जरा नाव कमेंट्समध्ये नक्की सांगा, ज्याच्यामुळे बाकीच्या व्ह्युअर्सला याचं नाव समजेल. पण मला आठवतं याचं कब्बशी असंच काहीतरी लोकल नावाने ह्याला संबोधतात. आता मी एका बाजूने शोधत जातो कुठे भेटतील तर, आणि येताना मग ह्या बाजूने शोधूया. अरे तुम्हाला अजून एका ठिकाणी इथेही पुष्कळ प्रमाणात आहेत. ही पहा किती सुंदर असे फुलं. तिथे एकच होतं, ह्या उजव्या बाजूला खूप ते मोठं हे आहे. ते इथे किती सुंदर प्रकार आहे. आठवणीने नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता हे अशी खूप कमी झाडं दिसतात जिथे आपल्याला ह्याच्यावरती काही फळं पिकलेली पण आहेत, काही असे फुटली पण आहेत, बिया खालती पडल्या पण असतील. मे बी पुढच्या वर्षी ते पुन्हा उगवतील. तर नक्कीच तुम्हाला जर माहीत असेल याचं नाव तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्वी ह्या भागामध्ये खूप टाकायची भाजी असायची. आता मला कुठे साधं तुम्हाला दाखवण्यासाठी पण रोप कुठे दिसत नाही. असू द्या, आता मी भारग्याची भाजी शोधतोय, कारण मला थोडंफार भारगीची भाजी काही ठिकाणी दिसली तर मी आता काढून घेतले. थैलीमध्ये दाखवतो, ही पहा इथे मी काढून घेतले. तर मुंबईवरनं आल्यावरती माझी खाण्याची खूप इच्छा होती, तर मी म्हणालो नाही, मी आज जमा करतो, म्हणजे मला एकदा तरी रानभाज्या खाव्या म्हणून. यावेळेला मला अलबी भेटली. फोडशीची भाजी मी येईपर्यंत ती जून झाली होती म्हणून ती भेटली नाही. हा बघा नशे इथे पण मला ही कोवळी पानं बारगीची भेटले, ती पण मी काढून घेतो. झाडाला पण व्यवस्थित चेक करतो, कुठे असतील तर आणखीन भेटतील. हे बघा इथे पण आहे, हे पण तेच आहे भारंगीचं भाजीचं. आता फुलोरा यायच्या आधी काही जी कोवळी पानं आहेत ती मी काढून घेतो.
नमस्कार मित्रांनो, आता एकाच ठिकाणी मला पुष्कळ भाजी भेटली एकाच झाडावरती. त्यामुळे आम्हा मी, आई, वडील आम्ही तिघेच जण घरात आहोत. तर आम्हाला तिघांना एका टायमाला पुरेल इतकी भाजी भेटली. अजून एखाद दिवसात थोडंफार भेटली तर मी शोधण्याचा प्रयत्न करेन, पण आता एकदम हार्ड हंटिंग करणार नाही आहे, कारण गरजेपुरती भेटली तेवढी खूप आहे. जर खूपच आता जर एका भेटली जवळच्या जवळ या रस्त्याने तरच शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. जबरदस्ती आतमध्ये या जंगलामध्ये जाण्याचा माझं बिलकुल इच्छा नाही आहे. तुम्ही पाठीमागे पाहू शकता किती घनदाट जंगल आहे ते. चला तुम्हाला बॅक कॅमेराने पण दाखवतो. हे बघा, एवढं घनदाट जंगल आहे. पण मला जी पण बारगेची भाजी भेटली ह्या ओपन स्पेसमध्येच भेटली, त्यामुळे मला आतमध्ये जाण्याची पण काही गरज पडली नाही. आणि आजूबाजूला असेल तर मी अजून दाखवेन तुम्हाला. पण ह्या भागाला पूर्वी खूप टाकळा असायचा, आता मला इथे एकही टाकळ्याचं रोप दिसला नाही आहे अजूनपर्यंत. पण खालती रोड रोडच्या बाजूला खूप टाकळा आहे, देवळाच्या परिसरामध्ये पण खूप टाकळा आहे. तर एखाद्या वेळेला टाकळ्याची भाजी खाण्याचा मूड झाला तर मी तिकडनं कलेक्ट करेन आणि तुम्हाला दाखवेन. चला मी आता डायरेक्ट पाणवठ्याकडेच जातो, हे येताना मी चेक करेन. तर आता आपण डायरेक्ट पाणवठ्याकडेही जाऊया. मित्रांनो, ह्या रस्त्याला वहिवाट आता कोण येत नाही, जात नाही, त्यामुळे इकडे हा भाग आता शंभर टक्के निर्मनुष्य असतो. आणि हे बघा, तुम्हाला या पर्याचं आवाज, पाणी आता तुम्हाला जाणवायला लागलं असेल. आता तीन चार दिवस चांगला पाऊस पडला म्हणून इथे पाण्याचा म्हणजे चांगल्या प्रकारे पाणी आहे इथे पऱ्याला, नाहीतर इथे खूप कमी पाणी असतं. इथे इथे चढणीचे मासे पण पकडायला काही जण येतात, मी कधी त्याचा प्रयत्न केला नाही.
तर ह्या भागामध्ये काही दिवसांपूर्वी असं सांगण्यात आलं होतं का इकडे बिबट्या पण दिसला होता. तर मी आधी जाण्याची वाट शोधतो आणि मग तुम्हाला पुढचा भाग दाखवतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं पाण्याचं इथे तळं तयार झालं आहे. हे कमीत कमी गुडघ्यापेक्षाही जास्त असेल, मे बी माझ्या थायपर्यंत तर नक्की असेल. ह्यावेळेला दगड वाहून व्यवस्थित डबकं झालं आहे. आणि आता मला इकडे येताना ह्या साईडला संपूर्ण झाडी तोडून यावा लागला. मी हातामध्ये काठी पण घेऊन नाही आलो होतो, काहीच नाही. त्यामुळे येताना माझी जरा झाडं तोडण्यामध्ये मी व्हिडिओ बंद केला होता. पण इथे पाहू शकता किती सुंदर असा हा देखावा आहे. मी आता थोडं पाण्यामध्ये उतरतो, तुम्हाला अंदाज आहे. इथेच बघा, कमीत कम एक दीड फूट पाणी आहे आणि हा इथे थोडासा खड्डा आहे, पण पाणी किती नितळ स्वच्छ आहे. मागच्या वेळेला मी हा झरा गेल्या वर्षी मी व्यवस्थित साफ केला होता, तर तो पण अजून जसाच्या तसा आहे. गणपतीला जेव्हा गौरी आणायला आम्ही ह्या भागामध्ये येतो तर ह्या वेळेला त्यांना साफसफाई करण्याची काहीही गरज पडणार नाही. फक्त इकडचा थोडा पालापाचोळा आहे तो साफ करावा लागेल. तर मे बी मी आता केला असता, पण एका हातामध्ये माझ्या भाजी आहे. मी दुसऱ्यांदा पुन्हा येईन, त्यावेळेला मी याला साफ करेन. गणपतीच्या आधी तर एकदा मी नक्कीच विजिट करेन. पण वाव, किती सुंदर देखावा आहे. मित्रांनो, मी पण हा माझा सेल्फीचा मोह आवरू शकलो नाही, एवढा सुंदर देखावा आहे. मे बी तुम्हाला या व्हिडिओचं टायटल हाच एखादा क्लिप असेल. पाहू शकता किती सुंदर आहे. आणि आणि हा सभोवतालचा गच्च जंगल जे आता भर पावसामुळे एकदम दाट झालं आहे. मी मागे ठरवलं होतं ह्या भागामध्ये कॅम्पिंग करायचं, कमीत कमी एक आठ दहा तासाची कॅम्पिंग करायची, तर मी करण्याचा प्रयत्न करेन. पण थोडी काही दिवसापूर्वी इथे बाजूच्या वाडीतल्या माणसांनी बिबट्याचं कॉलिंग ऐकली होती, तर थोडी रिस्क लेवल असेल, पण प्रयत्न नक्की करेन. हा भाग तर तुम्ही आता पाहिला असाल. मी जरा मी आता दोन मिनटं इथे जरा बसतो, थोडा आहे ह्या भागाला एन्जॉय करतो आणि तुम्ही पण ह्याचा एन्जॉय करा. इथे डुबकायला येऊ न येऊ सांगू शकत नाही, पण नक्कीच एक अर्धा एक तासाची तुम्ही इथे एंटरटेनमेंट करू शकता. गणपतीला येतील तर खूप जण येतील इथे, कारण आता हा जर व्हिडिओ त्यांनी पाहिला तर नक्कीच येतील, कारण पाणी एवढं स्वच्छ आहे, आतमध्ये जराही घाण नाही आहे आणि सुंदर असा देखावा आहे. वाट थोडीशी साफ केली, हा एवढ्या भागातलं थोडं साफ केलं तर येण्या जाण्याचा चांगला रस्ता आहे. हा एवढाच भाग जरा गच्च आहे, नाहीतर सुंदर असा देखावा आहे. मी तुम मी पुन्हा एकदा यू टर्न मारलाय आणि इथे बसलो आहे, कारण तुम्हाला हे दाखवणं पण तेवढंच इम्पॉर्टन्स आहे. किती सुंदर असा हा देखावा आहे, तुम्ही पाहू शकता. अल्टिमेट. आता मी एकटाच आलो आलो आहे, मला असं काही भीती नाही वाटत, पण तरीसुद्धा घरातल्यांना सांगितलं आहे मी का मी इकडे जुन्या पाणवठ्यावरती चाललो आहे. तर ज्यांनी ज्यांनी ज्यांच्या पण, कारण मागच्या व्हिडिओमध्ये खूप जणांनी सांगितलं की ह्या जागेला पाहून आमच्या जुन्या आठवणी जागृत झाल्या. जे ह्या भागामध्ये आले किंवा आता ते ऑलमोस्ट पन्नास साठच्या वरती गेले असतील एज त्यांचं, तर त्यांनी नक्कीच कमेंट करावं. मला आवडेल त्यांच्या कमेंट्स वाचायला.
मी आता पुन्हा धबधबाकडे तोंड करून बसलो आहे. अजून एक दोन तीन मिनटं इथे मी बसेल. थोडा आलो तर आनंद लुटेल. आता इथे ह्या वेळेला पाणी खूप कमी आहे, कारण वरतं वरती डायव्हर्शन झालं आहे, त्यामुळे पाणी त्या साईडच्या भागातनं जास्त वाहत आहे. पण चांगलं आहे, इथे फ्लो कमी आहे, त्यामुळे इथे खूप घाण वाहून नाही आली. मेजर घाण त्या साईडच्या पाण्यातून वाहून त्या साईडने गेले, त्यामुळे इथे सुंदर स्वच्छ असा छोटासा चांगल्या प्रकारे लेक तयार झाला आहे. मी चला, मला पण मोह आवरत नाही आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण होता येईल तर तेवढे मी माझी हाफ पॅन्ट वाचवण्याचा प्रयत्न करेन, भिजू नये म्हणून. अंदाज तरी भेटेल हा आता किती खोल आहे ते. नक्कीच माझ्या गुडघ्यापेक्षा जास्त पाणी आहे इथे. आ, मी माझी हाफ पॅन्ट वरती ओढून घेतले, म्हणजे माझ्या मा गुडघ्याच्या वरती पाणी आहे. चला चला मी पण आता इथनं निघतो, कारण जास्त वेळ इथे राहणं पण जरा चुकीचं आहे, कारण घरात पण वाट बघत असते. तर आता मी मित्रांनो व्हिडिओ शूट करता करताना आईचा फोन पण आला होता, तिने मला घराकडे बोलवलं आहे. तर आता मी घराकडे निघतोय. हे बघा, एवढं गच्च आहे, ह्या गच्च ह्याच्यातून वाट काढत जावं लागते, कारण मी काहीच अंदाज नव्हता इथे किती गच्च असेल त्याचा. पण दुसऱ्या वेळेला येताना मी कोयती घेऊन ये, ज्याच्याने ही सगळे घाण साफ करता येईल. हे बघा, इकडे पाण्याचा फ्लो मोठा आहे म्हणून सगळे घाण इकडे वाहून आले. हे बघा, इकडे संपूर्ण घाण वाहून आले. या साईडला बघू शकता हे मोठं. अन्यथा ही घाण सगळी त्या बाजूला उजव्या बाजूच्या स्ट्रीममध्ये भेटली असते. तर चला, मी आता तुम्हाला, मी पण घरी निघालो आहे, कारण आईचा जस्ट फोन आला होता, त्याने घरी बोलवलं आहे. तर मित्रांनो, हा होता आमचा जुना पानवठा. गौरी गणपतीच्या गौरीचं जेव्हा आव्हान असतं तेव्हा आम्ही इथे आंघोळ, लेडीज आंघोळीला येतात आणि जो गौरी आणण्याचा प्रोग्राम असतो तो इथूनच चालू होतो. आता मी इथे काय भारग्याची भाजी शोधण्याचा प्रयत्न नाही करणार आहे, कारण घरातून कॉल आला आहे तर मला आता पटकन तिकडे जावं लागेल. तर जाताना प्रयत्न करेन तुम्हाला हा पूर्ण रस्ता स्पीडमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. आता मी नॉर्मल मोडमध्ये शूट करतो आहे, पण एखाद्या वेळेला रिअल व्हिडिओ स्पीडमध्ये असू शकतो. तर एन्जॉय करा हा व्हिडिओ, लाईक शेअर नक्की करा. तुमच्या जर माझ्या काही कॉन्टॅक्टमध्ये जुने काही नसतील तर तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये पाठवा, त्यांना त्यांच्या जुन्या आठवणी जाग्या करण्यासाठी मदत करा. तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ह्या चॅनलच्या फॅमिलीचा एक हिस्सा बना. लाईक तर नक्की करा, कारण जर तुम्ही लाईक केलं नाही तर मलाही समजणार नाही. तर लाईक नक्की करा. नाही व्हिडिओ आवडला तर डिसलाईक करा, पण रिस्पॉन्स नक्की द्या. चला, मी आता घराकडे आलो आहे, तर हा व्हिडिओ मी इथे संपवतो. नमस्कार.